हे लोक आहे ना वाघ धरायला आले. ती गाडी डिस्ट्रिक्ट महाराष्ट्र असतात. ती गाडी पिकअप आहे, ती वाघ धरायला आली इकडं. आता टापरे आलाय मोटरसायकलीवरून. टापऱ्याची गाडी मोटरसायकल, तो तिकडे आलाय. हा बोरसे बाबाचा बंगला आहे.
काय रे गोविंद, कसं गाडीत काय गोविंद?
वाघ पिंजरा
वाघ आहे का गाडीत? vaghacha pinjara आहे गाडी. गाडीत vaghacha pinjara आहे.
त्या तिकडे लावायचं.
खाली खाली अरे
अरे कोणाला लावायचंय?
आधी चाकच होणार.
पाहिले सहज उचलतील पोरं इकडे कुठे नेतील? कुठे नेतील हा पिंजरा उचलून? हा त्याच्या आईची गंमत नाही.
हा ना, मध्ये एक आहे पा मग.
ए, मध्ये एक आहे.
याच्यात एका शेळी कोंबडी ठेवायचं असं याच्यात ठेवायला आहे बकरू बिकरू काही.
नाही, मध्ये एक आहे ना. मध्ये एक आहे का? हा मेन आहे बाई इकडला. हा, उचल येतील बा थोडं थोडं उचलायला. हा केवढा आहे? ए,
उचलून उचलून
उचलून आता चाक खाली जाईल.
लोटा हो हा लोटा त्याला पा बरं. थांबा, थांबा, आता इकडून हा एक दोन तीन हा.
कड्या बिड्या आहे जरा.
गाडी आपली पुढे घ्यायची आहे.
आता हे काढा आणि पा काढा.
खाली सोडा, खाली टाकवा. फिरणार नाही, चाक बसले.
काहीच होणार नाही, हे असं दाखवायला लागतंय.
सोडा.
पायी लंगड होतो मग असा विषय ना.
पेपर आहे ना, पेपर पुढे ठेवा.
घ्या, घ्या, पुढे घ्या, पुढे हा, घ्या पुढे घ्या.
पिंजरा फिरवायचा आपल्याला, काहीच नको करू. फिरवायचं.
जा पुढे घ्या.
फिरवा, त्याच्याकडे फिरवायचा आहे.
ये, ये इकडून. अरे चांगलं व्हाय ना माग मध्ये मध्ये येऊ राहिला.
येडा जाऊ ना, हिरो दिसला पाहिजे ना. हिरो नवे गवळी आला झालाय.
जा पलटी चला, चला पलटी जाऊन टाक.
झूम मध्ये घे, झूम क्लोजअप मध्ये घे. भगवान भाऊ पुढे घ्या, तिकडनं हात लावा.
विष्णू विष्णू
फिरवा तिकडे.
हा इकडून बोल सरळ. तिकडं उचल.
बघ त्याच्या पुढे येताना दिसला पाहिजे.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण ना इकडे वाघाचा पिंजरा लावलेले. आपल्याला फक्त आता वाघ यायची वाट बघायची आणि जेव्हा पण वाघ येईल ना पहिल्यांदा मी तुम्हाला कळवण. तर आता फक्त आतुरता वाघाची आहे, गणपती तर चालूच आहे, आता आतुरता आपल्याला वाघाची आहे.
फोटो काढला का?
हे कंपल्सरी पिंजरा लावायचा आणि
फोटो काढला नाही ना? बबलू.